तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत DJI Osmo Mobile 7P या स्मार्टफोन गिम्बल्सच्या बाबतीत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी कृपया व्हिडिओला लाईक जरूर करा, बेल नोटिफिकेशन जे आहे त्याला ऑन करा आणि आपला जो चॅनल आहे खास तुमच्यासाठी त्याला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण बोलूया DJI Osmo Mobile 7P हा स्मार्टफोन गिम्बल आहे जो की आत्ता काही वेळापूर्वी लॉन्च झालेला आहे DJIनी. ह्याच्या बाबतीत आपण आज बोलणार आहोत. पण त्याच्या आधी आपण काय करूया की ह्याचा जो Unboxing आहे तो Unboxing बघूया की बॉक्समध्ये काय काय ॲक्सेसरीज ह्याच्याबरोबर भेटतात आणि गिम्बलचं Unboxing करूया आणि मग त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया आणि गिम्बलच्या बाबतीत मग आपण ह्याचे Review बघूया, ह्याची बिल्ड क्वालिटी कशी आहे, ह्याचा परफॉर्मन्स कसा आहे, ह्याचं ऑपरेशन्स कसं आहे, ह्याच्यामध्ये जे इथे जो पॅनल दिलेला आहे कंट्रोल पॅनल, त्याच्यामध्ये नॉब्स दिलेले आहेत, रोलिंग नॉब आहे, हे काय काय काम आपल्याला करून देईल. तर चला तर पटकन आपण बघूया याचं Unboxing आणि मग आपण भेटूया पुढच्या वाटचालीसाठी. तर मित्रांनो, आता आपण बोलूया गिम्बल्सच्या बाबतीत. ह्याची बिल्ड क्वालिटी कशी आहे. टोटली गिम्बल हा आहे हा प्लास्टिकने बनलेला आहे. ह्याच्यामध्ये इथे जिथे मोबाईल होल्ड होणार आहे तो मॅग्नेटिक क्लॅम्प आहे आणि ह्याला रोटर पण अटॅच्ड आहे. हा 3 ॲक्सिस गिम्बल आहे. जो आपला मॅग्नेटिक क्लॅम्प आहे तो पण ॲल्युमिनियमने बनलेला आहे आणि मॅग्नेटिक क्लॅम्पमध्ये इथे आपल्याला पिन्स त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. प्लस या साईडला पण पिन्स प्रोव्हाइड केलेले आहेत. ह्या ज्या पिन्स आहेत त्या पिन्सवर आपला हा जो AI module आहे, ट्रॅकिंग मॉड्यूल आहे, हा मॉड्यूल अटॅच होणार आहे आणि इथे पिन्स आहेत त्या या पिन्सला मॅच होणार आहेत अशा. तर हा ट्रॅकिंग मॉड्यूल आपला खूप कामाचा आहे. तर ह्याच्या बाबतीत आपण पुढे बोलणारच आहोत. पण पहिली गोष्ट म्हणजे आपण याला ओपन करूया, म्हणजे चालू करूया आणि बघूया ह्याचं कसा चालू होतो आणि याच्यामध्ये आपल्याला मोबाईल कसा अटॅच करायचा आहे. तर सिंपल आहे. दोन गोष्टी या गिम्बलमध्ये खूप महत्वाच्या आहेत. जसं की या गिम्बलला ना इनबिल्ट एक्सटेन्शन ट्रायपॉड दिलेला आहे. तर तुम्ही असं या गिम्बलला इथे माउंट करू शकता, म्हणजे उभं करू शकता आणि जेव्हा तुम्हाला जरूरत नसेल तेव्हा तुम्ही हा ट्रायपॉड बंद करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सांगतो, आधी ह्याला चालू करतो आणि मग मी तुम्हाला सांगतो की दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय आहे. तर चालू करणं एकदम सोपं आहे. तुम्हाला फक्त ओपन करायचं आहे आणि हा गिम्बल तुमचा चालू झाला. तर ह्याला मोबाईल कसा अटॅच करायचा ते पण मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी तुम्हाला मी क्लॅम्पवर मोबाईल कसा लावायचा त्याच्या बाबतीत तुम्हाला देतो.
हा क्लॅम्प आहे, ह्या क्लॅम्पवर ना इथे इंडिकेशन दिलेलं आहे की मोबाईलचा जो कॅमेरा आहे ते कुठल्या डायरेक्शनला तुम्हाला माउंट करायचा आहे. तर हे तुम्ही जरूर लक्षात घ्या आणि त्याच्या हिशोबाने मोबाईलचा कॅमेरा तुम्ही माउंट करा. तर हा माझ्याकडे ना अँड्रॉइड फोन आहे, तर मी याला आता माउंट करणार आहे. लक्ष द्या, इथे इंडिकेशन दिलेलं आहे, तर मला हा मोबाईलचा जो कॅमेरा आहे तो ह्या पद्धतीने इथे माउंट करायचा आहे ह्या डायरेक्शनला. हे बघा, आता मी हा मोबाईलचा कॅमेरा ज्या अँगलला डायरेक्शन दिलेलं आहे त्या अँगलला मी माउंट केलेला आहे. त्याला या गिम्बलवर अटॅच करणं खूप सोपं आहे. या गिम्बल्सच्या पिन्स जर तुम्ही बघत असाल, पिन्स आणि हे क्लॅम्पच्या पिन्स, त्याला मॅच करायचं आहे. आपला गिम्बल रेडी झालेला आहे शूटिंग करण्यासाठी. तर सध्या याला आपण बाजूला ठेवूया आणि आपण बघूया की ह्याच्यामध्ये जे बटन्स दिलेले आहेत ते बटन्स काय काय कामाचे आहेत. तर सगळ्यात पहिले हा जो नॉब आहे, हा नॉब काय करणार आहे, हा तुमचा जो गिम्बल आहे त्याला लेफ्ट राईट वर खाली करणार आहे. त्याच्यासाठी हा नॉब जॉयस्टिक बोलू शकतो, तो युजफुल आहे. त्याच्यानंतर इथे एम बटन दिलेलं आहे. एम बटन काय काम करणार आहे, एम बटन तुमचा मोड सिलेक्ट करणार आहे. पॅन फॉलो आहे, FPV मोड आहे, रोलिंग मोड आहे, फॉलो मोड आहे. त्याच्यामधून तुम्ही याला सिलेक्ट करू शकता. याच्यामध्ये 4 मोड्स दिलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे हे जो एम बटन आहे याला जर तुम्ही दाबून ठेवलं तर हा ऑफ होईल, परत दाबून ठेवलं तर ऑन होईल. तर हे पण एम बटनचं एक फीचर आहे. नंतर याच्यामध्ये खाली जो गोल लाल बटन दिलेला आहे, हे लाल बटन रेकॉर्डिंग स्टार्ट स्टॉप करण्यासाठी दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामधून तुम्ही फोटो पण क्लिक करू शकता. लाल बटनच्या खाली हे पोझिशनिंग स्विच दिलेलं आहे. पोझिशनिंग स्विच काय करणार आहे, जर तुम्ही डबल क्लिक केलं तर तुमच्या फोनला ना हॉरिझॉन्टल मोडमध्ये आणणार आहे. परत डबल क्लिक केलं तर तुमच्या फोनला व्हर्टिकल मोडमध्ये तो आणणार आहे. हे बघा असं. तर डबल क्लिक केल्याचा हा फायदा आहे. आणि पुढे बॅक साईडला ह्याचा जो मेन ट्रिगर बटन आहे, ट्रिगर बटन जर तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही आता शूटिंग करताय आणि लेफ्ट साईड राईट साईड तुमचा मोबाईल फिरतोय, आता तुम्हाला त्याला डिफॉल्ट पोझिशनला आणायचं आहे, याला डबल क्लिक करायचं तर तो तुमचा फोन डिफॉल्ट पोझिशनला येईल. जर ट्रिगर बटनला तुम्ही 3 वेळा प्रेस केलं तर तुमचा सेल्फ मोडमध्ये जाईल. परत जर तुम्ही 3 वेळा प्रेस केलं तर परत तुमचा तो सेल्फ मोडमध्ये एक्झिट होईल. तर ह्या ट्रिगर बटनचं हे काम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा नॉब आहे. ह्या नॉबमध्ये तुम्हाला 2 गोष्टी भेटतात. एक तर तुम्ही ट्रॅकिंगचा जो पोझिशन आहे, एरिया आहे, तो या नॉबनी तुम्ही सेट करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे या नॉबनी तुम्ही झूम इन किंवा झूम आउटचं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर 2 ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत त्याच्यामध्ये, तर 2 ऑप्शन मधलं एक ऑप्शन तुम्ही या नॉबच्यासाठी सिलेक्ट करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे हा नॉब खूप इम्पॉर्टंट आहे. हा जो AI tracking module दिलेला आहे आपल्याला, तर AI tracking module work करण्यासाठी कसं, तर तुम्ही AI tracking module जेव्हा लावाल याला, तर ही जी फिल लाईट आहे तो फिल लाईट ऑन ऑफ करू शकता तुम्ही. कसं ते मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी हा AI tracking module आहे तो आपण या मोबाईल होल्डरला अटॅच करूया. तर अटॅच करण्यासाठी खूप सोपं आहे. हे आता अटॅच झालेलं आहे. आता हा जो AI tracking module आहे हा चालू झालेला आहे. आता जेव्हा मी हा नॉब आतमध्ये प्रेस करून धरीन तर फिल लाईट चालू होईल आणि फिल लाईट चालू झाल्यावर जसा मी हा नॉब गोल फिरवीन तर याची इंटेन्सिटी वाढेल, म्हणजे याचं ब्राईटनेस वाढेल. आणि परत लेफ्टला फिरवलं मागच्या साईडला तर याचा ब्राईटनेस कमी होईल आणि परत जर मी दाबून ठेवलं तर हे ऑफ होणार. तर या नॉबचा हा फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, ह्या नॉबमध्ये इथे दोन बटन्स दिले, ह्या AI tracking मॉड्यूलमध्ये इथे दोन बटन्स दिलेले आहेत. जे लेफ्ट साईडचं बटन आहे ते ऑन ऑफ करायसाठी आहे आणि जे राईट साईडचं बटन आहे हा मॅन्युअली पण तुम्ही ऑन ऑफ करू शकता. आणि राईट साईडचं जे बटन दिलेलं आहे, जो छोटासा स्विच दिलेला आहे, तो स्विचने तुम्ही ब्राईटनेस, कलर टेम्परेचर, ब्राईटनेस नाही, कलर टेम्परेचर सिलेक्ट करू शकता. म्हणजे तुम्ही कलर टेम्परेचर येल्लो पासून व्हाईट पर्यंत कलर टेम्परेचर याचं चेंज करू शकता आणि वाईस वर्सा व्हाईट पासून परत येल्लो पर्यंत तुम्ही याचं कलर टेम्परेचर चेंज करू शकता. तर हा फायदा आहे या DJI AI tracking मॉड्यूलचा. खूप खूप कामाचा हा मॉड्यूल आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी जसं की तुम्हाला बोललेलो की ह्याच्यामध्ये अजून एक फीचर आहे, तो फीचर तुम्हाला मी दाखवतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला ना हा एक्सटेन्शन ट्रायपॉड भेटेल, हे बघा. तर एक्सटेन्शन ट्रायपॉड खूप कामासाठी आहे. तुम्ही जर स्वतः व्लॉगिंग करत असाल किंवा तुम्ही सोलो फिल्म मेकर असाल तर तेव्हा एक्सटेन्शन ट्रायपॉड तुम्हाला खूप कामाला येईल. तुम्हाला मीन्स जर तुम्हाला ओव्हरव्ह्यू बॅक साईड तुमची कव्हर करायची असेल तुमच्या मोबाईलमधून, तुम्ही लांब करून ह्याला तुम्ही कव्हर करू शकता. तर एक्सटेन्शन ट्रायपॉड ह्या कामासाठी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो AI tracking module आहे ह्याचं मेन काम आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो. आधी आपण ह्या ट्रायपॉडला खाली परत याच्या ओरिजिनल पोझिशनला नेऊया आणि मी हा जो ट्रॅकिंग मॉड्यूल आहे ह्याला मी अटॅच परत करतो. हा काम काय करणार आहे, हा AI tracking module आहे म्हणजे तुम्हाला स्वतःला हा ट्रॅक करेल. म्हणजे तुम्ही सोलो फिल्म मेकर असाल किंवा ब्लॉगर असाल आणि तुम्हाला तुमच्या रनिंग पोझिशन बोला किंवा मुव्हिंग पोझिशन, रनिंग पोझिशन नाही, मुव्हिंग पोझिशन कॅप्चर करायची असेल तेव्हा हा तुम्हाला जो मॉड्यूल आहे तो कामाला येईल. कसं तुम्हाला दाखवतो. हा आता जो मॉड्यूलचा जो कॅमेरा आहे इथे तो माझ्याकडे फेस केलेला आहे, मी मोबाईलला सेट केलेला आहे. आता बघा तुम्ही तुमच्या जवळ ठेवतो म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. गेस्चर कंट्रोलनी मी ह्याला सेल्फ ट्रॅकिंग मोडमध्ये नेऊ शकतो. कसं की मला असा पंजा आहे तो या ट्रॅकिंग मॉड्यूलच्या समोर करायचा आहे.
आता मी केलेलं आहे. आता बघा, हा मोबाईल जसा जसा मी फिरीन कुठल्या कुठल्या पोझिशनला तिथे तिथे हा मोबाईल मला ट्रॅक करत राहील. हा ट्रॅकिंग करतोय ह्याच्या ट्रॅकिंग मॉड्यूलच्या सेन्सरमुळे. तर ही जी फीचर दिलेलं आहे या AI tracking मॉड्यूलनी, हे खूप कामाची आहे आणि तुम्हाला व्लॉगिंगसाठी, सेल्फ सोलो फिल्म मेकिंगसाठी हे तुम्हाला खूप, किंवा तुम्ही हे करताय, पॉडकास्टिंग करताय, तुम्ही इंटरव्ह्यूज घेताय, तेव्हा हे खूप तुम्हाला कामाला येईल. तर हा जो 7P model आहे ह्याच्यामध्ये अजून एक ह्याच्या खालचा मॉडेल पण अवेलेबल आहे मार्केटमध्ये आणि त्या मॉडेलचं नाव आहे 7, तो स्टँडर्ड मॉडेल आहे. त्याच्यामध्ये हा जो AI tracking module आहे तो दिलेला नाहीये आणि जो तुमचा सेल्फी स्टिक जी एक्सटेंड होते ती सेल्फी स्टिक तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेली नाहीये. रेस्ट जे सगळे फीचर्स आहेत, ऑपरेटिंग फीचर्स आहेत, सिमिलर आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जो नॉब दिला आहे, हा रोलिंग नॉब, तो त्याच्यामध्ये दिलेला नाही, त्याच्यामध्ये स्लायडर दिलेला आहे, पण फंक्शन सेम आहे, फंक्शन सेम आहे. तर तुम्ही विचार करू शकता तुम्हाला कुठला मॉडेल घ्यायचा आहे, 7P घ्यायचा आहे की 7 घ्यायचा आहे. दोघांमध्ये किमतीमध्ये खूप डिफरन्स आहे, जवळजवळ 5-5.5 हजाराचा डिफरन्स आहे. तर तो तुम्हाला जी जरूरत असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. आता गेस्चर कंट्रोलमध्ये पंजा करून तुम्ही ह्याला चालू करू शकता. तसंच पंजा केला ना ह्याच्यासमोर की हा ऑफ होणार. तर ह्या गेस्चर कंट्रोलचा हा फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ शूटिंग चालू करायची असेल किंवा फोटो घ्यायची असेल तर व्ही त्या सेन्सर समोर करायचं, तर तुमचा तो व्हिडिओ शूटिंग चालू करेल आणि फोटो पण घेईल. पण व्हिडिओ शूटिंग कधी चालू करेल? जेव्हा तुमचा कॅमेरा व्हिडिओ मोडमध्ये असेल. फोटो कधी घेईल किंवा कॅप्चर करेल? जेव्हा तुमचा कॅमेरा फोटो मोडमध्ये असेल. सायमल्टेनियसली दोन्ही गोष्ट होणार नाहीत, हे लक्षात ठेवायचं. पुढची गोष्ट म्हणजे मी overall performance, ability, user interface या बाबतीत जर मी या गिम्बलची गोष्ट केली तर गिम्बल खूप चांगला आहे. तुम्हाला खूपच लाईट वेट आहे, जवळजवळ 300 ग्रॅम ह्याची वेट आहे या गिम्बलची. हा जो ट्रायपॉड आहे याच्या खाली तुम्ही अजून एक थ्रेडिंग दिलेलं आहे, तिथे तुम्ही एक्सटर्नल ट्रायपॉड पण माउंट करू शकता. हाईटला जर तुम्हाला माउंट करायचं असेल तर इथे तुम्ही एक्सटर्नल ट्रायपॉड माउंट करू शकता. तर हे एक नक्की तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. रेस्ट ओव्हरऑल या गिम्बलचं कन्स्ट्रक्शन खूप चांगलं आहे, खूप टफ प्लास्टिकने बनवलेलं आहे, खूप हँडी आहे, लाईट वेट आहे आणि मी अजून ह्याला बाहेर परफॉर्म केलेलं नाही आहे, इंडोरच परफॉर्म केलेलं आहे. मला तेवढा वेळ भेटला नाही बाहेर जाऊन परफॉर्म करायला, पण डेफिनेटली नक्की मी ट्राय करेन ह्याला बाहेर परफॉर्म करायचा आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न देखील करीन. मित्रांनो, मला तुम्ही नक्की कळवा की हा गिम्बलच्या बाबतीत जो तुम्हाला मी व्हिडिओ आता प्रेझेंट केला कसा वाटला. प्लीज व्हिडिओला जरूर लाईक करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला जर हा गिम्बल खरेदी करायचा असेल तर मी अमेझॉनची अफिलिएट लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन क्लिक करू शकता. जर तुम्ही तो गिम्बल परचेस केला, थोडंफार त्याचे कमिशन मला भेटू शकतं. तर प्लीज जर तुम्हाला हा गिम्बल हवा असेल, तुम्ही ॲफिलिएट लिंकवर क्लिक करा आणि हा गिम्बल परचेस करा. ॲमेझॉनमध्ये तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये हा गिम्बल अवेलेबल आहे आणि तुम्ही बिलकुल पण असं चिंता व्यक्त करू नका की हा गिम्बल कसा असेल. नाही, DJIचा गिम्बल आहे, खूप ॲडव्हान्स गिम्बल आहे आणि याची वॉरंटी 1 वर्षाची आहे. तर तुम्ही नक्की जाऊन खरेदी करू शकता. गिम्बलची किंमत आहे 13,990 रुपये आणि तुम्हाला ॲमेझॉनवर गेलात तर याचे पूर्ण डिस्क्रिप्शन भेटू शकतं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही नीट राहा, स्वतःची काळजी घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay safe and stay healthy. See ya.